निवडणुका येतात, निवडणुका जातात, परंतु निवडणुकीशिवाय नांदेड शहरामध्ये वस्त्यांमध्ये जनतेमध्ये जाऊन संवाद करण्याचं काम यापूर्वी इतिहासामध्ये कोणत्याही नेत्याने आणि पक्षानं केलेलं नाही आहे. वर्तमान परिस्थितीमध्ये दोन वर्ष झाले, परंतु आपल्या महानगरपालिकेचा कार्यकाळ संपलेला आहे. नगरसेवक माजी नगरसेवक झालेत, लोकवस्तीमध्ये नागरी प्रश्नांचे बेहाल झालेले आहेत, परंतु कोणी वाली नाही आहे, कोणी विचारायला येत नाही, कोणी बघायला येत नाही आहे. याच पद्धतीनं देशामध्ये संविधान विरोधी कायदे बनत आहेत, संविधान मूल्यांना तोडवण्याचं काम होतात, वेगवेगळ्या ठिकाणी दंगली आणि मॉब लिंचिंगसारख्या घटना घडत आहेत आणि मागास आणि मुस्लिम अल्पसंख्याक समाजामध्ये प्रचंड अस्वस्थता आहे, परंतु कोणी आम्हाला बोलायला तयार नाहीत. ही मानसिकता असताना वंचित बहुजन आघाडीच्या महानगर कमिटीनं, उत्तर आणि दक्षिणच्या कमिटीनं एक पुढाकार घेतलेला आहे की नांदेड शहरामध्ये जनसंवाद अभियानाचा एक पहिला प्रयोग आम्ही करत आहोत. या माध्यमातून आम्ही खडकपुऱ्याला गुरुवारी संध्याकाळी उद्घाटनाची सभा घेऊन याचा प्रारंभ करू. शुक्रवारी सकाळी नऊ वाजल्यापासून खडकपुरा ते हतईपर्यंत पूर्ण पदयात्रा काढण्यात काढण्यात येणार आहे. त्या पदयात्रेमध्ये वस्त्यांमधून लोकांसोबत संवाद होईल, लोकांच्या अडीअडचणी समजून घेण्याचं आणि गल्ली ते दिल्लीच्या मुद्द्यांवर चर्चा करण्याचं काम होईल आणि हतईवर पहिल्या दिवशीची शुक्रवारी संध्याकाळी समारोप होईल आणि दुसऱ्या दिवशी शनिवारी सकाळी हतईपासून मल्ल्या करबला सगळे परिस्थिती प परिसरातून टायर बोर्डवर समारोप होईल आणि पूर्ण यात्रेचा समारोप असा पर पहिला प्रयोग या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून करणार आहोत. नांदेड शहराच्या जनतेला आमची विनंती आहे की निवडणुका नसताना आपल्याशी संवाद साधण्याचं धाडस वंचित बहुजन आघाडीनं दाखवलेलं आहे. त्यामुळे सगळ्या वस्त्यातून वंचित बहुजन आघाडीच्या या यात्रेचं स्वागत झालं पाहिजे, लोकांनी भेटलं पाहिजे, आपले प्रश्न आणि आपलं संवाद साधलं पाहिजे अशी अपेक्षा मला नांदेडच्या जनतेकडून आहे आणि सगळेजण या परिस्थितीमध्ये साथ देतील आणि वर्तमान परिस्थितीमध्ये आपल्या नांदेडचा कायदा सुव्यवस्था आणि नांदेडचा विकास घडला पाहिजे या आग्रहासाठी या संवाद यात्रेमध्ये सर्व पक्षातल्या इतर पक्षातल्या कार्यकर्त्यांनाही माझं आव्हान आहे की तुमचं पक्ष लोकांची सूद घ्यायला तयार नाही आहे, पण वंचित बहुजन आघाडी जनसामान्यांची सूद घेण्याचं काम करत असेल तर आपणही या जनसंवाद अभियानाला सपोर्ट करावं आणि याच्यामध्ये सहभागी व्हावं.